साहेब, काय सांगणार आहात? छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे.
आज डोंबिवलीमध्ये सांस्कृतिक नगरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण झालं. इथे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्धाकृती पुतळा 1976मध्ये काही दानशूर व्यक्ती एकत्र येऊन नगरपरिषद जेव्हा होती तेव्हा बसवला होता. त्यानंतर आज त्याचं नूतनीकरण झालं. बहुप्रतीक्षित असं हे नूतनीकरण होतं. लोकांची मागणी होती की या ठिकाणी मेघडंबरीसहित छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा बसवला पाहिजे आणि आज त्याचं अनावरण इथे झालं. मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आणि राज्य सरकारचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आज त्यांच्या फंडातून, निधीतून हा मोठा असा पूर्णाकृती पुतळा इथे बसवण्यात आला. याच्या अगोदर 2 महिन्या अगोदर गारडा सर्कलवरती देखील एक अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात आला होता. आणि हळूहळू ज्या प्रकारे या कल्याण डोंबिवलीमध्ये दळणवळण व्यवस्था, कॉन्क्रीटचे रस्ते, मेट्रो, कल्याणशील रोड असेल, विविध लोकोपयोगी वास्तू असतील, त्याबरोबर आज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा देखील या ठिकाणी बसवण्यात आला. आम्हाला खूप समाधान आहे. मी पुन्हा एकदा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा यांचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की या कल्याण डोंबिवलीला जेव्हा जेव्हा गरज लागली निधी देण्याचं काम हे पूर्णपणे राज्य सरकारच्या माध्यमाने करण्यात आलं. मी खूप खूप त्यांचा आभारी आहे.
साहेब, काय अनुभव होता आणि कशा पद्धतीचं नेतृत्व तुम्ही केलं?
मी या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचं खूप खूप मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी एक विश्वास जो आहे एक तरुण खासदारावरती दाखवला आणि एक डेलिगेशन लीड करण्याची संधी मला दिली आणि त्याच्यामुळे भारत कशाप्रकारे आतंकवाद, दहशतवादाशी लढा देतोय, कशाप्रकारे त्याला परतवून लावतोय आणि कशाप्रकारे आपला बाजूचा देश पाकिस्तान हे दहशतवादी गतिविधी वाढवण्याचं काम करतोय, हे वेगवेगळ्या देशांना जाऊन सांगण्याची संधी मिळाली. आणि एका बाजूला दहशतवादाशी लढत असताना दुसऱ्या बाजूला भारत कसा प्रगती करतोय, कशी चौथी मोठी अर्थव्यवस्था झालेली आहे आणि कशी लवकरच तिसरी मोठी अर्थव्यवस्था होणार आहे, हे देखील सांगण्याची संधी या निमित्ताने मला मिळाली. मी खरंच त्यांचा खूप खूप आभारी आहे की सगळ्यात तरुण खासदार म्हणून मी त्या डेलिगेशनमध्ये होतो. पूर्ण सातोच्या सातमधून सगळ्यात तरुण असा आपला कल्याण डोंबिवलीचा खासदार होता आणि त्याला नेतृत्व करण्याची संधी मिळाली. मी पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेबांचा धन्यवाद व्यक्त करतो. मी कल्याण डोंबिवलीच्या जनतेचा देखील धन्यवाद व्यक्त करतो की आज त्यांच्यामुळे मी तिसऱ्यांदा खासदार झालो आणि आज हे डेलिगेशन लीड करण्याचं, हे पथक लीड करण्याची संधी इथे मिळाली.
साहेब.